माऊली, किती माल आणला आणला होता आज?
सात आठ पोते.
कुठले गाव कोणतं आपलं?
खतवड.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
सुरगाणा असाल भाऊ.
तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. काय सांगाल, परवडतं या भावात? बरं आहे ना भाव?
हा, भाव बरा आहे ना.
जास्त आहे काही सेंट. माऊली, किती गोणे आणले आज? सोळा. तर ते शेंगा झालेल्या आहेत. दादा, गाव कोणतं हो तुमचं?
मोडी.
तालुका दिंडोरी. सांगा एकदा, कोणती व्हेरायटी?
नेत्रा.
नेत्रा. धन्यवाद. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
लालिमा.
किती पोते आणले होते आज? दादा, कोणती व्हेरायटी गाजराची? किती माल आणला आज? काय भाव गेला? चला, चांगले गेले.
आमच्या व्हिडिओ व्हिडिओ घ्या शेतकऱ्यांवर आमचं
शेतकरी आता कामात आहेत ना.
हो, लय पण
हां, कुठले गाव कोणतं आपलं?
हा युट्यूब चॅनल आहे. शिंगवा मनमाड. हे लांबून गेला आमचं शिंगवे मनमाडचे ते.
मनमाडून आले. धन्यवाद. अशा प्रकारची जोडी पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे, एक किलो प्लस जोडी आहे. पाच हजार चारशे रुपये शेकडा कांदापात. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीन हजार सहाशे रुपये क्विंटल बीट. बाबा, किती माल आला आज?
आठ आहे, आठ.
सोबतच आहेत का बाबा? मानोरी ना गाव? धन्यवाद. छत्तीसशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडेचार हजार रुपये क्विंटल. बाबा, गाव कोणतं तुमचं?
मानोरी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सिन्नर तालुका ना? धन्यवाद. साडेचार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
लालिमा.
किती पोते आणले होते आज? कुठले गाव कोणतं आपलं?
ओझर.
ओझर मिग.
ओझर बी.
एकावन्न गेले ना?
एकावन्न.
एकावन्न. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, लालिमा व्हेरायटी.
काल पाच पाचशे गेलेली.
काल पाच पंचावन्न गेली.
हो.
चला, आता चढ उतार होतच राहते.
परवा सहा हजार गेली.
परवा सहा हजार, आज एकावन्न. धन्यवाद. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, लालिमा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चार हजार शंभर रुपये क्विंटल. चार हजार शंभर रुपये क्विंटल गाजर. माऊली, तुमचं गाव कोणतं
किती कट्टे सगळे?
भाऊ? गाव आपलं?
खोपडी.
खोपडी खुर्द, तालुका सिन्नर.
बुद्रुक. तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
एकेचाळीस गेलं ना?
हो.
धन्यवाद. एकेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एकालाच गेले ना, एकच मालक.
तर असं welcome व्हेरायटीचं गाजर पाहू शकता. चार हजार सहाशे रुपये क्विंटल गाजर, welcome variety. माऊली, कोणा तुमचं आहे का? किती माल आणला होता आज?
शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये.
तेवढ आणि सेहेचाळीस भाव गेला, म्हणजे लकी नंबर आहे का तुमचा?
हो, लकी नंबर आहे आमचा.
कुठले गाव कोणतं आपलं?
वडांगळी, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर का? धन्यवाद दादा. Welcome ना, Welcome variety.
Welcome.
दादा, कोणती व्हेरायटी गाजराची? किती माल आणला आज? काय भाव गेला? धन्यवाद दादा. साडेपाच हजार रुपये क्विंटल अक्षय व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता गाजर. हा शेवटचा भाव आहे ना टॉपचा? धन्यवाद.
आज पुरा डाऊन झाला ना रात्री. पाच हजार गेले, पाच हजार, साडेपाच हजार.
दादा, व्हेरायटी कोणती?
शार्प.
शार्क वन, दोन हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारची चांगली मिरची पाहू शकता मित्रांनो, दोन हजार रुपये क्विंटल शार्क वन व्हेरायटी. काय एकतीसशे रुपये क्विंटल आहे का? लेबल द्या ना.
लेबल बिबल घ्या.
धन्यवाद. एकतीसशे, तीन हजार शंभर रुपये क्विंटल मिरची. चला धन्यवाद दादा. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पाहिजे नाही ती मिरची.
काही हरकत नाही, मला फक्त भाव पाहिजे.
हे बटाणा किती आहे रे?
हा
किती बटाणा?
दोन मिरचीवरती बघू. तलवार का नंदिता? बघू एकदा. अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता मित्रांनो.
यांचं घ्या वाटलं फोटो काढून.
तलवार मिरची. किती तोडा आहे दादा?
तिसऱ्या
तिसरा तोडा. किती माल आणला होता आज? साडेपाच पोते. काय भाव गेला?
लेबल दाखवा.
पस्तीस. किती बघू? पस्तीसशे रुपये क्विंटल. ओके. तलवार मिरची. याच्यावरती कुठपर्यंत अजून भाव आहेत? तल हायस्ट एक नंबर, एक नंबर तुमचा आला आज.
एवढीच आहे, एवढी. हा.
<laughs> धन्यवाद. तरी कमीच भाव आहे. बारा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाटाणा
चार
बारा हजार रुपये क्विंटल. वाटाणा तेरा हजार राऊंड फिगर. कुठले गाव कोणतं आपलं गाव?
साजोळा.
सात आणि तालुका दिंडोरी का?
नाही, सुरगाणा.
सुरगाणा. धन्यवाद. तेरा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, काल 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 गेला होता सोळा.
आज तेरा हजार गेला ना? धन्यवाद दादा. तेरा हजार रुपये क्विंटल. साडेसहा हजार रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारच्या शेंगा झालेल्या आहेत. दादा, गाव कोणतं हो तुमचं?
मोडी.
तालुका दिंडोरी. आज का दोनच पोते निघाले का? धन्यवाद. दोन पोते काढले. धन्यवाद. साडेसहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुरीच्या शेंगा.
फिगर का? सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुरीच्या शेंगा. दादा, किती माल आला होता आज? दोन पोते, सात हजार रुपये क्विंटल. याच्यावरती नाही का भाव? धन्यवाद. सात हजार रुपये क्विंटल. किती? सव्वीस का पंचवीस ना? पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती माल आणला होता आज? किती माल आणला आज? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. व्हेरायटी कोणती घेवड्याची? हां,
मालगोडी.
मोरलेडा. मग हा कोणता? मालगुडी. धन्यवाद. पंचवीसशे रुपये क्विंटल. ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जे के मुस्कान व्हेरायटी, सत्तावीसशे रुपये क्विंटल. आहे का लेबल? सत्तावीसशे रुपये क्विंटल. ओझरखेड म्हणजे तालुका.
तालुका दिंडोरी.
किती माल आणला होता आज?
आज चार पोते आणले ते दुसराच घोडा.
जे के मुस्कान ना?
हो, जे
धन्यवाद दादा. सत्तावीसशे रुपये क्विंटल. माऊली, ही कोणती व्हेरायटी घेवड्याची?
नेत्रा.
आज किती माल आणला होता?
सहा पोते.
नेत्रा व्हेरायटी. कशी व्हेरायटी हो ही? चांगली आहे का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, काय भाव गेला? तीन हजार.
तीन हजार.
आहे का लेबल? तीन हजार राऊंड फिगर. चला, चांगली गेली. काय सांगाल अजून? व्हेरायटी कशी आहे?
चांगले ना.
काही रोग गीग नाही ना?
नाही काय, आता ते फवारणीवर आहे.
फवारणीवर आहे. किती दिवसाआड फवारणी करता? अच्छा, धन्यवाद दादा. तीन हजार रुपये क्विंटल. परत नाव सांगा एकदा, कोणती व्हेरायटी?
नेत्रा.
नेत्रा. धन्यवाद. व्हेरायटी एक मिनिट,
शेवटचा आहे दादा सगळं.
एक मिनिट, थोडं पाहू द्या ना, मी देतो परत वापस. नाव माहीत आहे का व्हेरायटीचं? किती गोण्या आणल्या होत्या आज? गोण्या तर सांगा किती आणल्या.
गोण्या आहे सतरा आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मुंगसारा.
तालुका?
नाशिक.
हे जवळच आहे ना मग सर? धन्यवाद. चौदाशे ना?
साडे चौदा.
साडे चौदाशे. धन्यवाद दादा. साडे चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारची सेंट व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. दादा, माल कमी येऊ राहिले मार्केटमध्ये हो. तुम्ही किती माल आणला आज? आज किती गोण्या आणल्या?
एक्केचाळीस आहे.
एक्केचाळीस. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
उमराळे.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी मित्रांनो, मीडियम साईज माल आहे. नमस्कार, सोबतच का? धन्यवाद. एक मिनिट. एकोणावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट आहे काही? सेंट. माऊली, किती गोणे आणले आज? सोळा. एकोणीसशे गेला आहे का लेबल याचं?
एकोणीसशे रुपये क्विंटल. याच्यावरती पण भाव आहे का? याच्यावरती पण. गाव आपलं कोणतं? धुळवड, तालुका सिन्नर. धन्यवाद. सेंट व्हेरायटी एकोणीसशे रुपये क्विंटल. चला, चांगला गेला. एक लेबलची नाही करत. छप्पन पन्नास.
मी मी माझी व्हिडिओ का नाही घेत नाही.
राजू भाऊ तुम्ही का?
ये नाही.
नमस्कार. किती माल आणला होता आज?
दोन पोते होते साहेब.
कोणती व्हेरायटी? हिरवा माल.
हो, हिरवा वाल.
काय भाव गेला दादा?
छप्पन पन्नास.
छप्पन पन्नास. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी माल आहे, सुपर माल. माऊली, परवडतो या भावात? बरं आहे ना भाव?
हो, मग परवडतं ना.
हां, चला, तुम्ही आनंदी तर आम्ही आनंदी. धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
आडगाव.
तुम्ही कसं काय आनंदी?
आनंदी आहे. मी शेतकरीच आहे ना. आणि तालुका जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक, आडगाव.
धन्यवाद दादा. आज किती माल आणला? हा कोणता कुरमुरा आहे?
आज साडेतीन पोते.
म्हणजे हा कोणता वाल आहे?
अंकुर एकशे त्र्याऐंशी कुरुमरावाला आहे.
किती माल आणला दादा आज?
साडेतीन पोते.
काय भाव गेला?
पाच हजार एकशे पन्नास.
एकावन्न पन्नास. ओके, धन्यवाद माऊली. गाव आपलं कोणतं?
सुरगाणा साल भाऊ.
तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
सुरगाणा नाशिक.
काय सांगाल, परवडतं या भावात? बरं आहे ना भाव?
हा भाव बरा आहे ना.
जास्त वाढला तर अजून मग काट्यावर महाग जातो, सामान्य माणूस घेऊ नाही शकत ना विकत.
काट्यावर माग जातो. हा,
आता कालच मी वाल घेतला अर्धा किलो चाळीस रुपयाचा, एका भाजीसाठी <laughs> चाळीस रुपयाचा.
चाळीस रुपये. हा,
आता भाव बरा आहे, याच्या कमी नको व्हायला, जास्त वाढायला नको, बाकीच्यांना त्रास होतो ना.
बरं आहे. हा भाव बरा आहे ना. तर वाढायला नको. त्याच्यामध्ये माल पावसामुळे माल नाही निघू राहिले जास्त.
हा, ते तर आहे म्हणा, पण आता चांगला भाव आहे ना.
हा,
धन्यवाद दादा. एकावन्न पन्नास अशा प्रकारचा माल पाहू
तुमचं काय मिळव पाहतो बरं का मी.
अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो, सहा हजार शंभर रुपये क्विंटल. माऊली, किती माल आणला आणला होता आज?
सात आठ पोते.
कुठले गाव कोणतं आपलं?
खतवड.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. एकसष्ट, सहा हजार शंभर रुपये क्विंटल. याच्यावरती पण भाव आहे का कुरमुऱ्यामध्ये?
नाही, आता मालच एवढा आहे तो.
माल कमी आहे. आणि वालपापडीचे काय भाव भाव आहेत?
चाळीस पंचेचाळीस.
हां, चाळीस पंचेचाळीस. धन्यवाद. एकसष्ट, सहा हजार शंभर रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सत्तावीसशे सत्तावीसशे वीस रुपये शेकडा, सत्तावीसशे वीस रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडी आहे.
बाला गेले.
काय म्हणता? अठ्ठावीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची जोडी पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे, अठ्ठावीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, एक किलोपर्यंत जोडी आहे, चार हजार आठशे रुपये शेकडा.
लेबल द्या शेतकरीचा.
एक किलोपर्यंत जोडी चार हजार आठशे रुपये शेकडा.
हो, लेबल द्या. कोण आहे? लेबल दे.
त्यांची
ओ लेबल द्या.
ही सातशे आठशे ग्राम जोडी आहे.
पाच हजार आठशे रुपये. एकदम भारी गेली बरं का. चला, चांगली गेली.
आमच्या व्हिडिओ व्हिडिओ घ्या शेतकऱ्यांवर आमचं
शेतकरी आता कामात आहेत ना.
हो लय पण
हां, कुठले गाव कोणतं आपलं?
युट्यूब चॅनल आहे. हे लांबून गेला आमचं पिंगुळे मनमाडचे ते किती भाव भाव गेला?
मनमाडून आले. धन्यवाद. अठ्ठावन्न. चांगले गेले. चला,
माल एक नंबर. यांच्या युट्यूबच्या चॅनलचं नाव घ्या, उद्या त्यांना लाईक करा लगेच.
पाच हजार आठशे रुपये शेकडा.
हो, लगेच लाईक करू, लाईक शेअर सगळं करू, फॉलो करू, लाईक शेअर सगळं करू ना.
लगे लगे पटकन घ्या पटकन.
कडक होते. अठराशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, अठराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची
व्हरायटी चांगलीच आहे.
मालव कोथिंबीर पाहू शकता, अठ्ठावीसशे रुपये शेकडा. फ्रेश एकदम का हो?
फ्रेश फ्रेशच एकदम.
मालव कोथिंबीर. मालव तर वाटत नाही, अशोका काय नाही, मालव आहे म्हणता तुम्ही. अठ्ठावीसशे रुपये शेकडा. तीन हजार रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची जास्त वाढलेली कोथिंबीर आहे, गावठी कोथिंबीर. थोडा कमी भाव लागला, तीन हजार रुपये शेकडा. डबल भाव. अशोका कोथिंबीर मित्रांनो एक किलोपर्यंत जुडी आहे, अडोतीसशे पाच रुपये शेकडा. अडोतीसशे पाच रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. तर अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, नऊ हजार रुपये शेकडा. एक किलो प्लस जोडी आहे, नऊ हजार रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल गेला आहे पस्तीसशे पस्तीसशे गेला ना, पस्तीसशे रुपये शेकडा. तीन हजार पाचशे रुपये शेकडा. एकावन्नशे रुपये शेकडा. पाच हजार शंभर रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचे कांदा पात झालेला आहे, एकावन्नशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात पाच हजार चारशे रुपये शेकडा. कांदापात पाच हजार चारशे रुपये शेकडा कांदापात.